पत्रकार भवनचा निकृष्ट काम करणाऱ्या पत्रकार भवनचा निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदार बदला, गुत्तेदार बदला, गुत्तेदार बदला, दर्जेदार काम करा.
ओके.
पत्रकार भवन कृती समितीचा, पत्रकार कृती समितीचा.
आपल्या पत्रकार समितीच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी यांना अ, निवेदन देण्यात आलं आणि आपलं बोंबमारो आंदोलन करण्यात आलं. नेमकं काय अ, समस्या आहेत या बोंब मारण्याच्या मागचं, काय सांगाल?
की जे काम चालू आहे तो गुत्तेदार मनमानी कारभार करून निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. ते काम तात्काळ थांबवून परत कुठे म्हणजे पूर्ण पायापासून ते वर शिखरापर्यंत काम पूर्ण चालू करण्यासाठी आमचे सर्व पत्रकार बांधव निवेदनाच्या पण ते काम गुत्तेदार बदलणार किंवा जर गुत्तेदार बदलायचं नसेल तर तेच गुत्तेदार ठेवून पूर्ण पायाशी पुन्हा काम करावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.